26 नोव्हेंबर 2008 हा संपूर्ण देशवासियांसाठी काळा दिवस. आजपासून 10 वर्षांपूर्वी याच दिवशी मुंबईत झालेल्या दहशतवादी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात अनेक सर्वसामान्य नागरिक, पोलीस अधिकारी व कर्मचारी मृत्युमुखी पडले. याच निष्पाप नागरिकांना, शहीद पोलीस अधिकारी जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरिता काल सायंकाळी भाजपा युवा मोर्चाचे अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने शिवाजीनगर ते श्रमिक नगर पर्यंतच्या कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. श्रमिक नगर येथील महादेव मंदिर असलेले उद्यान येथे हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना, शहीद पोलीस जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून कॅन्डल मार्चची सांगता कॅन्डल मार्चच्या आयोजनाची भूमिका स्पष्ट केली.
अमेरिकेचा दहशतवादीचा जो हल्ला झाला होता, त्या भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप नागरिकांचं, अनेक पोलीस जवानांचं त्या ठिकाणी ते शहीद झाले होते. पोलीस जवानांनी त्या ठिकाणी अतिरेक्यांशी खूप वेळासाठी त्यांनी त्या ठिकाणी झुंज दिली आणि आपल्या देशवासियांना, भारताचे सर्व त्या ठिकाणी मुंबईकर असतील, महाराष्ट्रातील अनेक नागरिक असतील, त्यासाठी त्यांनी मोठा लढा उभा केला आणि त्या अतिरेकी हा भ्याड हल्ल्यामध्ये त्यांनी त्यांची मोठी झुंज निर्माण करून त्या ठिकाणी आपल्या सर्व आपल्याला त्यांनी न्याय दिला. खऱ्या अर्थाने आज युवा ऊर्जा फाउंडेशनच्या तर्फे आम्ही शिवाजीनगर महादेव मंदिर तर शमीनगर महादेव मंदिर यापर्यंत एक कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. 20 नोव्हेंबर 2008मध्ये जे पोलीस जवान आणि नागरिक शहीद झाले होते त्यांच्या आत्म्याला कुठेतरी चीर शांती मिळो म्हणून आम्ही आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सर्व जमलो आहोत ते करतो. आणि पुनश्च एकदा या 26 नोव्हेंबर 2008च्या घडलेल्या प्रकारांमध्ये जे नागरिक शहीद झाले होते, पोलीस शहीद झाले होते, त्यांना आम्ही माझ्या इथं सर्व परिसरातील नागरिकांच्या, युवकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
या कॅन्डल मार्चमध्ये युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोल पाटील, नगरसेविका हेमलता कांडेकर, नगरसेविका वर्षा भालेराव, सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक, युवक, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने सामील झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.